बालपण आणि स्वप्न. एकोणीसशे पंच्याऐंशी सालचं गाव, नाव चिंचवड खुर्द, जिल्हा सोलापूर. उन्हाने भाजून निघालेलं गाव, पावसाच्या प्रतीक्षेत झुरणारं, पण माणसांच्या मायेने आणि श्रमाने फुललेलं. शामराव देशमुख या गावातल्या एका अत्यंत साध्या कुटुंबात जन्माला आला. त्याचे वडील गणपत देशमुख गावातले एक मेहनती शेतकरी. नांगर, कुऱ्हाड, बैल, पाणी हेच त्याच्या आयुष्याचे घटक. आई जानकीबाई एक मृदू स्वभावाची पण शांत, कणखर स्त्री. त्यांच्या दोन एकर जमिनीवर एकाच वेळेस जगायचं, स्वप्न पाहायचे आणि मुलांना वाढवायचं. जगायचं म्हणजे खरं शून्यातून काहीतरी निर्माण करत. शामराव लहान असतानाच त्याने पाहिलं होतं, बाबा पहाटे उठून बैलजोडी घेऊन शेतात जातात आणि आई चूल पेटवून गरम भाकऱ्या करते. त्यांचं आयुष्य अत्यंत कठीण होतं, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर कायम समाधान असायचं. शामराव शाळेत जायचा. गावातील तीच एकमात्र जिल्हा परिषद शाळा, चिखलाच्या रस्त्यांवरून चालत. त्याला अभ्यासाची आवड होती, विशेषतः विज्ञान विषय. एक दिवस शिक्षकांनी वर्गात विचारलं, मोबाईल म्हणजे काय? सगळे मुले गोंधळली. पण शामराव उठला आणि म्हणाला, तो एक छोटा यंत्र असतो ज्याने दूर असलेल्या लोकांशी बोलता येतं. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. तेव्हा शिक्षकांनी लक्षात घेतलं, हा मुलगा काहीतरी करेल. परंतु परिस्थिती मात्र वेगळी होती. शाळेतून येताना शामराव थेट शेतात जायचा. बाबा थकलेले असायचे, त्यामुळे त्यांना मदत करायची गरज होती. कधी हरभऱ्याच्या शेतात तर का काढणं, कधी पाणी फिरवणं, कधी बैलांची देखभाल. लहान वयातच कामाची ओळख झाली होती. एक दिवस तो बाबांना विचारतो, बाबा, तुम्ही इतकं राबता, पण आपल्याकडे खूप थोडं आहे का? गण गणपत बाबांनी हसून उत्तर दिलं, बाळा, आपल्या नशिबात श्रमांनी उगवलेली भाकर आहे. पण जर तू शिकला तर तुझ्या लेकरांना ती भाकर त्यांच्या मेहनतीनं आणि हुशारीनं मिळेल. त्या रात्री शामराव खिडकीतून आकाशाकडे पाहत राहिला. त्याला वाटलं, मी डॉक्टर होणार, आईला आराम देणार, बाबांना शेतातून बाहेर काढणार. तो स्वप्न पाहायचा शिकला होता आणि त्याच वेळी त्याचं मन हे वास्तवाचं पाणीही प्यायला लागलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साल, वय तेरा वर्ष. शामराव दहावीत होता. अभ्यासात खूप हुशार, शिक्षकांचे लाडके आणि गावात नावाजलेले विद्यार्थी. त्याच्या हातून गावच्या झेंडावंदन समारंभात भाषण झालं की सगळ्या लोकांच्या डोळ्यात पाणी यायचं. कारण शब्द त्याचे असायचे, पण भावनांचं मूळ त्याच्या अनुभवात असायचं. परंतु त्याच वर्षी त्याच्या कुटुंबावर संकट ओढवलं. सप्टेंबरमध्ये पावसाने गावाला दगा दिला. शेतात शेतातलं पीक करपलं. दोन एकर जमिनीत भरवशाची वांगी, तूर आणि हरभरा लावला होता. सगळं गेलं. कर्ज आधीच होतं, आता त्यावर व्याजही चढलं. शिवाय वडिलांची पाठदुखी इतकी वाढली की ते दिवस दिवस शेतात काम करू शकले नाहीत. आईने घरातले सोन्याचे कुडी विकले, पण ते फार काळ पुरलं नाही. त्या वर्षी शामरावचा अभ्यास पूर्ण होईल की नाही यावरच प्रश्नचिन्ह उभं राहिलं. शिक्षकांनी घरी येऊन विनंती केली, श्याम हुशार मुलगा आहे, त्याचं शिक्षण थांबवू नका. पण गणपत बाबांनी डोळे खाली घातले. म्हणाले, मास्तर, पोटापाण्याची गरज मोठी आहे. मी श्यामला शिकवायला खूपच आवडेल, पण अन्नाशिवाय पोरगा शिकणार कसा? त्या रात्री शामराव शांतपणे आईजवळ बसला. आई, उद्यापासून मी शाळेत जाणार नाही. आईने डोळ्यातलं पाणी लपवत विचारलं, का रे बाळा, शेवटचं वर्ष आहे. तो हसून म्हणाला, बाबांना मदतीची गरज आहे, मी आहे ना. आई, एक दिवस मी परत शिकेन, पण आधी घर उभं करायचं. दुसऱ्या दिवशीपासून तो बाबांसोबत शेतात राबायला लागला. त्याचं मन वर्गाच्या फळ्यावर आणि पुस्तकात अडकून राहिलं, पण पाय मातीत गुंतले होते. दिवसभर ऊन, धूळ आणि काटेरी झुडपात राबून तो संध्याकाळी घरी यायचा. चेहरा थकल्यासारखा वाटायचा, पण डोळ्यात एक जिद्द असायची. कधी कधी शेजारपाजारचे लोक हसून म्हणायचे, काय श्याम, डॉक्टर व्हायचं होतं ना? तो हसून उत्तर द्यायचा, हो, डॉक्टर पण शेतातच मिळतो. काटे काढतो, जखमा साफ करतो. शाळेपासून दूर जाऊनही त्याने शिकणं थांबवलं नाही. जुने पुस्तकं, पेपरचे तुकडे, रेडिओवरील बातम्या, जिथे मिळेल तिथून तो ज्ञान घेत राहिला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये गावात एक नवीन योजना सुरू झाली, युवक रोजगार योजना. त्यात सहभागी होऊन शामरावने काही महिन्यांचे प्रशिक्षण घेतलं. बँकेत खाते उघडून एका छोट्या कर्जावर त्याने गावात एक किराणा दुकान सुरू केलं, सरिता जनरल स्टोअर्स. दुकानाचं नाव त्याच्या आईच्या नावावर होतं. आईचा चेहरा आनंदाने फुलून गेला. बाळा, तू तर खरंच आमचं बाळ झालास. थोड्याच महिन्यात दुकान चालू लागलं. लोक म्हणायला लागले, शामराव म्हणजे खरंच कष्टाचं दुसरं नाव आहे. गावात त्याचं नाव झालं, पण त्याचं मन मात्र अजून एका पोकळीत हरवलेलं होतं. प्रत्येक दिवशी दुकानात बसताना त्याला वर्गातल्या बाकड्या आठवायच्या, पुस्तकांचा वास यायचा आणि शिक्षकांचा आवाज कानात घुमायचा, श्याम, तू खूप मोठा होशील. तो मोठा होत होता, पण वेगळ्या मार्गाने. दोन हजार एक साल, वय सतरा. शामरावचं किराणा दुकान आता गावात चांगलं स्थिर झालं होतं. गावातल्या लोकांचं विश्वासार्ह ठिकाण बनलं होतं. कुणी सकाळी साखर घेण्यासाठी यायचं, कुणी संध्याकाळी तेल. गरजूंना उधार द्यायचा आणि वेळेवर न मागता माफ करायचा. गावात एक गोष्ट सगळ्यांना ठाऊक होती, शामरावचं मन सोन्याचं आहे. गणपत बाबांनी पाहिलं की आता घर थोडं स्थिर होतं. शरीरही आता खूप थकलं होतं. त्यांना वाटलं, आपल्या पोराचं लग्न करून घ्यावं. एके दिवशी त्यांनी शेजारच्या गावातल्या त्यांच्या ओळखीच्या घरात लग्नाची बोलणी लावली. मुलीचं नाव होतं सरिता देशपांडे, वय सोळा वर्ष. अत्यंत शांत, कमालीची समजूतदार आणि चेहऱ्यावर असणाऱ्या साधेपणात एक वेगळंच तेज.
सर्वांनी लग्नासाठी होकार दिला. शामरावने सरिताला पहिल्यांदाच भेटलं तेव्हा तो गोंधळला होता. मी एक सामान्य दुकानदार आहे. मी तिला सुख देऊ शकेन का? पण सरिताने फक्त एवढंच विचारलं, तुमचं आयुष्य कसं आहे? श्याम म्हणाला, मातीत मळलेलं, पण स्वप्न मात्र मोठी आहेत. सरिता म्हणाली, माझं नशीब आहे की मी तुमच्या स्वप्नांमध्ये सहभागी होणार आहे. त्या एका वाक्यानं शामरावचं मन जिंकलं. दोन हजार दोन मध्ये त्यांचं लग्न झालं. गावात थाटात मांडव उभा राहिला. गोडध्वनीत बासरी वाजत होती. गावातली सगळी माणसं जमा झाली होती. शामरावसाठी नाही, तर त्यांच्या संघर्षासाठी. संसाराची सुरुवात अतिशय साध्या घराण्यातून झाली. चिखल मातीत अंगण, छपर, पत्र्याचं छप्पर आणि दोन मनं जी एकत्र येऊन स्वप्नांचा संसार उभारायच्या तयारीत होती. सरिता खूप समजूतदार होती. ती फक्त घरकामात नाही तर दुकानातही मदत करायची. ती संध्याकाळी दुकानात बसायची तर शामराव घरात छोट्या छोट्या कामात हातभार लावायचा. त्यांच्या संसारात श्रीमंती नव्हती, पण माणुसकी आणि आपुलकी मात्र ओतप्रोत भरलेली होती. दोन हजार चार साली त्यांना पहिले मूल झाले. एक मुलगा राज. शामरावच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. राज मोठा माणूस होईल, माझ्यासारखा मळलेला नाही तर शिक्षणात रमलेला. तो दिवस त्यांच्या आयुष्यात एक नवीन प्रकाश घेऊन आला होता. राजच्या बालपणात त्यांनी आपल्या आयुष्याचं सर्वस्व अर्पण केलं. त्याला लहानपणीच पाठीपुस्तक दिली गेली. शामराव नेहमी म्हणायचे, राजला पुस्तकांचा वास लहानपणापासूनच माहीत असायला हवा. दोन वर्षांनी त्यांना दुसरं बाळ झालं, मुलगी मीरा. शामरावचा जीवच जणू डोळ्यातून ओघळला. माझी मिरीगाई, माझं हसू, माझं सर्वस्व. मीरा जन्मल्यानंतर सरिता आणि शामरावने मिळून एक वचन दिलं, आपल्या दोघांच्या लेकरांना आपण कधीही कमी पडू देणार नाही. त्यांचं शिक्षण, त्यांचं भविष्य, ते आपलं सर्वात मोठं काम असेल. गणपत बाबा आणि जानकीबाई आता वयोमानानं थकले होते, पण मनात समाधान होतं. आपल्या मुलाने आयुष्याचा खरा अर्थ समजून घेतला. दररोज सकाळी दुकान, दुपारी बाजार हाट, संध्याकाळी मुलांचा अभ्यास आणि रात्री मृदू स्वरात होणाऱ्या स्वप्नांच्या चर्चा. त्यांचा छोटासा संसार एक प्रकारे चालता बोलता स्वप्न होतं. परंतु त्यांनी कधीही विसरलं नाही की आयुष्य म्हणजे केवळ प्रेमाच्या गोष्टी नाहीत, ते राबण्याचं, झिजण्याचं आणि तरीही हसण्याचं नाव आहे. दोन हजार पाचचा काळ. शामरावचं किराणा दुकान बऱ्यापैकी चालू लागलं होतं. गावात लोक विश्वासाने येत होते. काहींना साखर, काहींना किरकोळ उधारी, पण सगळ्यांना माणुसकी. पण त्याच वेळी महागाई वाढत होती आणि त्यांची दोन मुलं राज आणि मीरा आता शिक्षणाच्या वळणावर येत होती. राज नुकताच शाळेत गेला होता. शामरावने त्याच्यासाठी एक टब, एक पांढरी शर्ट आणि एक फाटकं पण स्वच्छ दप्तर घेतलं. रात्री झोपताना राज त्याच्या वडिलांना विचारायचा, बाबा, मी मोठा होऊन डॉक्टर होईन, ठीक आहे ना? शामराव हलकेच त्याच्या केसांवरून हात फिरवत म्हणायचा, हो बाळा, मी माझं सगळं तुला देईन. त्या सगळ्या शब्दामागे किती त्याग लपला होता हे त्यावेळेला कुणालाच कळालं नाही. शामरावने आपल्या किराणा दुकानाच्या वेळा वाढवल्या. सकाळी सहा वाजता उघडायचं आणि रात्री दहा वाजता बंद. दिवसभर पायाला आराम नाही. दिवसा दुकान, रात्री गोदामातली कामं आणि अधेमध्ये दोन वेळा धावून घरी मुलांच्या अभ्यासासाठी. कधी भातासाठी पैसे कमी पडायचे तर तो स्वतः न खाता फक्त कांद्यावर पोळी खायचा. सरिता त्याला म्हणायची, स्वतःचं आरोग्य सांभाळा श्याम. तो हसून म्हणायचा, मी जास्त खाल्लं तर राज मीराला शाळेचं शुल्क कसं भरायचं? एक दिवस दुकानात एक एजंट आला आणि म्हणाला, काही महागड्या वस्तू विकायला ठेवा, नफाच नफा. शामरावने नकार दिला. माझ्या ग्राहकांना गरजेच्या गोष्टी हव्या असतात, नशिबाच्या नाहीत. दोन हजार नऊ मध्ये राज पाचवीत गेला. शाळेच्या खर्चात वाढ झाली. वही, पुस्तकं, गणवेश, परीक्षा शुल्क. ते पाहून शामरावने दुकानाच्या मागे एक लहान वर्कशॉप सुरू केलं, सायकल रिपेअरचं. दिवसामागून दिवस सरत होते. अंग थकत होतं. डोळे अधूनमधून मूळव्याधासारखे दुखू लागले. पण त्याच्या मनात एकच वाक्य गाजत होतं, माझ्या मुलांनी कधीच माझ्यासारखं राबावं लागणार नाही. एक रात्री तो खूप उशिरा घरी आला. अंग थकलेलं, पाय कापरत होते. सरिता त्याला गरम दूध देत म्हणाली, तुम्ही थोडा आराम घ्या. तो म्हणाला, राजाला या महिन्यात ट्युशनला टाकायचंय. मी एकही रुपया कमी पडू देणार नाही. मीरा आता शाळेत खाण्यास तयार होती. शाळेमध्ये जाण्यास तयार होती. तिला आईसारखं शिकायचं होतं. सरिताने लहानपणी शिक्षण सोडलं होतं. पण मीराला ती नेहमी म्हणायची, बाळा, तू मला पूर्ण कर. शामरावने तिच्या नावाने शाळेत फॉर्म भरला. शाळेतील बाई म्हणाल्या, तुमच्या दोघा मुलांना शिकवणं सोपं नाही हो. शामराव हसून म्हणाला, माझ्या आई वडिलांनी मला मेहनतीची ओळख करून दिली आहे. मी माझ्या लेकरांना शिक्षणाची ओळख करून देईन. त्या काळात एक वळण असं आलं की गावात नवीन मोठं मॉल उभं राहिलं. लोक हळूहळू तिकडे वळू लागले. किराणा दुकानावर परिणाम झाला. विक्री कमी झाली. सरिता म्हणाली, दुकान बंद करायचं का? श्याम म्हणाला, हे दुकान म्हणजे फक्त व्यवसाय नाही. हे माझ्या आयुष्याचं श्रम आहे. बंद करणार नाही. गरज असेल तर मी फड ठेवून वीकेंडला सायकलवरून माल विकेन, पण हार मानणार नाही. आणि खरंच, एक सायकल घेतली, मागे टोपली बसवली. भाजी, साबण, तेल, डाळ. गावातले गल्ली गल्ली जाऊन विकू लागला. लोक हसले, काहींनी टोमणे मारले, अरे श्याम, सायकलवर सामान विकतो आता. पण शामरावला फरक पडत नव्हता.
त्याला एकच विचार होता, माझ्या लेकरांनी एक दिवस माझ्या सायकलवरचा प्रवास, सायकलवरचा आवाज गमक म्हणून ऐकावा, शरम म्हणून नाही. दोन हजार पंधरा साल. शामरावच्या संसाराला आता पंधरा वर्ष झालेली. कपाळावरच्या रेषा खोल झाल्या होत्या, पण डोळ्यात अजूनही तेज होतं. ते राज आणि मीरामध्ये त्याचं भविष्य पाहण्याचं. राज आता बारावीमध्ये गेला होता. सायन्स घेतलं होतं. डॉक्टर होण्याचं स्वप्न त्याच्या मनात ठसठस करत होतं. मीरा दहावीत होती. तिचं स्वप्न होतं पत्रकार बनायचं. घरात संध्याकाळी अभ्यासाच्या चर्चा चालायच्या. पुस्तकांची पाने उलटायची आणि दररोज एक नवा विषय. राज एके दिवशी म्हणाला, बाबा, मी डॉक्टर होण्यासाठी सीईटी द्यायचं ठरवलंय. शामराव काही न बोलता त्याच्या पाठीवर हात ठेवतो. डोळ्यात अश्रू जमा होतात. माझं अर्धवट स्वप्न तू पूर्ण करतोयस बाळा. पण प्रश्न होता क्लासेसचा खर्च. दर महिन्याला साडेचार हजार रुपये. शामरावच्या एकूण कमाईतून हे शक्य नव्हतं. त्याने दुकानाच्या शेजारी रात्रीची भेळ चाटची गाडी टाकली. दिवसा किराणा, रात्री चाट. सरिता म्हणाली, तुम्ही इतकं झिजता आहात. शामराव उत्तर देतो, मी थोडं थकलो तरी चालेल, पण राजला भरारी घ्यायची. मीरालाही शाळेतून वक्तृत्व स्पर्धांमध्ये पारितोषिकं मिळू लागली. ती घरी येऊन अभ्यास करत बसायची आणि शामरावला विचारायची, बाबा, तू कुठलं वर्तमानपत्र वाचतोस? तो हसून म्हणायचा, मी तुझा चेहरा वाचतो. जेव्हा तू यशस्वी होशील तेव्हाच माझा पेपर हेडलाईन होईल. एकदा घरातला पंखा बंद पडला. उन्हाळ्याचे दिवस. राज आणि मीरा घामाने न्हालेले. सरिता म्हणाली, नवा पंखा घेऊया का? शामराव म्हणाला, तुम्ही थोडं सहन करा, पुढच्या महिन्यात मी त्याच्या परीक्षेचा फॉर्म भरायचंय. त्याने स्वतःसाठी कधीच काही घेतलं नाही. नवा शर्ट, चप्पल, घड्याळ काहीही नाही. त्याचं घड्याळ होतं मुलांची प्रगती. दोन हजार सोळा मध्ये राजच्या सीईटीचा निकाल लागला. सर्वांना आनंद झाला. राजला सरकारी मेडिकल कॉलेज मिळालं. गावात आनंदाची लाट पसरली. लोकांनी म्हटलं, शामराव, तुझा मुलगा डॉक्टर होणार. पण शामराव शांत होता. त्याने फक्त देवासमोर हात जोडले आणि पाय जमिनीवर घट्ट रोवले. कॉलेज सुरू झालं, पण खर्च वाढला. Books, hostel, uniform, stethoscope, trip या सगळ्यासाठी शामरावने दुकान गहाण ठेवून कर्ज घेतलं. सरिता रात्री मिरगुडा शिवून विकायची. मीराही आता अकरावीत होती आणि ती ट्युशनला मुलांना शिकवू लागली. बाबाला थोडी मदत करावी असं तिच्या मनात सतत असायचं. त्या काळात शामरावने एक निर्णय घेतला, स्वतःचं शिक्षण पुन्हा सुरू करण्याचा. तो रात्री झोपण्याआधी पुस्तकं उचलायचा. जुने दहावीचे अभ्यासक्रम. राजने त्याला विचारलं, बाबा, आता का? श्याम हसून म्हणाला, माझी स्वप्न मी अधुरी ठेवली होती. आता ती माझ्याबरोबर पळू नयेत म्हणून.
त्याने स्वतःहून दहावीची परीक्षा दिली, छप्पन्न टक्के मिळवले. गावातल्या लोकांना अजूनही विश्वास बसत नव्हता. बावन्न वर्षाचा माणूस परत शिकू लागला. त्याचं उत्तर एकच होतं, माझी मुलं मोठी झाली, आता मला स्वतःला शोधायचंय. दोन हजार एकोणीस साल. राज आता मेडिकल कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होता. मीरा बी एच्या शेवटच्या वर्षात, पत्रिका पत्रकारितेच्या अभ्यासात पूर्ण मनाने गुंतलेली. शामराव आणि सरिता दोघंही दिवसाला तास अधिक असते का असं वाटावं इतकं राबायचे. पण चेहऱ्यावर कधी थकवा दिसला नाही. शामराव आता सकाळी दुकान, दुपारी गावात दूध आणि अंडी विक्री आणि रात्री आठवड्यातून दोन दिवस गावातल्या लायब्ररीत जाऊन वाचायचा. तो म्हणायचा, माझी मुलं मोठी झाली, पण माझी तहान शमलेली नाही. एक दिवस राजचा फोन आला, बाबा, माझं इंटर्नशिप पोस्टिंग ठाण्याच्या मोठ्या हॉस्पिटलला लागलंय. सरिता डोळे पुसत म्हणाली, माझा मुलगा आता लोकांचा प्राण वाचवणार. शामरावने फक्त एक वाक्य म्हटलं, माझ्या कणसातलं पहिलं धान्य पिकलं. त्याच वर्षी मीराचंही पदवी संपली. तिने एका स्थानिक वृत्तपत्रात नोकरी मिळवली. सुरुवातीला फक्त सहा हजार रुपये पगार, पण आत्मविश्वास प्रचंड. तिने गावातल्या स्त्रियांच्या प्रश्नांवर रिपोर्ट्स लिहायला सुरुवात केली. एका संध्याकाळी तिने बाबाला एक बातमी दाखवली. बाबा बघ, मी आजची मुख्य पत्रकार. शामरावने पेपर उचलून डोळ्यांशी लावला. त्याच्या चेहऱ्यावर फक्त अभिमान नव्हता, ते त्याच्या आयुष्याचं उत्तर होतं. दोन हजार वीस मध्ये राज डॉक्टर झाला. त्याने एम बी बी एस पूर्ण केलं. कॉलेजच्या समारंभात त्याला बेस्ट आउटगोईंग स्टुडंट हा सन्मान मिळाला. राजने आपल्या भाषणात म्हटलं, आज मी डॉक्टर म्हणून उभा आहे, पण माझा आधारमूल्य माझे बाबा आहेत, जे स्वतःला विसरले पण मला घडवलं. तो क्षण शामरावच्या आयुष्याचा सर्वोच्च क्षण होता. त्याच्या डोळ्यातून आसवं गळत होती, पण ओठांवर हसू होतं. संपूर्ण कॉलेजमध्ये टाळ्यांचा गजर झाला. राजने पुढे खासगी रुग्णालयात नोकरी स्वीकारली. पहिला पगार पासष्ट हजार. तो घरी आला आणि बाबाच्या हातात संपूर्ण रक्कम ठेवली. बाबा, हे तुमचंच आहे. पण शामराव म्हणाला, मी तुला यासाठी नाही घडवलं. मी फक्त हे पाहण्यासाठी जगलो की माझा मुलगा आता मला आधार देऊ शकतो. मीराचंही यश झपाट्याने वाढत होतं. तिने पुढ्या पुढे मोठ्या मीडिया हाऊसमध्ये रिपोर्टर म्हणून नोकरी पकडली. तिच्या आवाजात आता आत्मविश्वास होता आणि डोक्यात बाबाची शिकवण, सत्य बोल, कुठेही झुकू नको. एकदा ती झोपेआधी म्हणाली, बाबा, तू मला लिहायला शिकवलंस. तू न शिकलेला असूनही तूच माझा पहिला गुरु. शामराव फक्त एवढंच बोलला, मुलगी म्हणजे आईसारखी असते, पण मी माझ्या मुलीत स्वतःला ओळखलं.
त्या वर्षी गावात एक मोठा पुरस्कार समारंभ आयोजित आयोजित करण्यात आला. गावातील कष्टकरी, समाजासाठी काम करणाऱ्या लोकांना सन्मान द्यायचा होता. गावच्या सरपंचांनी सांगितलं, या वर्षीचा गौरव ग्रामनायक पुरस्कार शामराव देशमुख यांना दिला जात आहे. पूर्ण गाव टाळ्यांनी गजर करत होतं. मंचावर शामराव गेला. साधा शर्ट, जुन्या पॅन्टमध्ये, पण डोळ्यात तेज होतं. त्यानं विचारलं, तुमचं यशाचं रहस्य काय? तो हसून म्हणाला, मी आयुष्यभर फक्त दोन गोष्टी केल्या. स्वतःचं स्वप्न बाजूला ठेवलं आणि मुलांचं स्वप्न उचलून चालत राहिलो. तेव्हा संपूर्ण हॉल शांत झाला. एका वडिलांनी बोललेलं हे वाक्य कुठेतरी सगळ्यांच्या काळजात खोलवर गेलं. दोन हजार बावीस साल. राज आता ठाण्यातल्या एका नामांकित रुग्णालयात स्थायी झाला होता. मीरा मुंबईत रिपोर्टर म्हणून प्रसिद्ध झाली होती. तिचे लेख देशपातळीवर छापले जाय जायला लागले होते. शामराव आणि सरिता अजूनही गावातच होते. त्या जुन्या मातीच्या घरात, जिथून हे सगळं सुरू झालं होतं. राज आणि मीरा दोघांनी एकत्र फोनवर बोलून ठरवलं, बाबा आईसाठी आता काहीतरी मोठं करायचं. राज म्हणाला, आपण त्यांना नवीन घर बांधून देऊ. मीरा म्हणाली, हो, आणि गाव सोडून त्यांना आपल्याकडे घेऊन जाऊ. आता त्यांनी आराम करायला हवा. त्या महिन्यात दोघंही घरी आले. हातात नवीन बंगल्याचा आराखडा, शेजारी शहरातील घराची नोंद आणि आयुष्यभरासाठी पुरेसा पैसा. शामराव अंग अंगणात बसला होता. राज आणि मीरा दोघांनी त्याच्यासमोर सगळं मांडलं. राज म्हणाला, बाबा, आता तुझा आरामाचा काळ. हे घर तुझ्यासाठी. मीरा म्हणाली, तू आम्हाला स्वप्न दिलीस, आता आम्ही तुला जग द्यायला आलोय. त्यावेळी शामराव काही क्षण शांत होता. डोळ्यात पाणी. त्याने मुलांकडे पाहिलं आणि मग सरळ त्यांच्यासमोर खाली बसून म्हणाला, माझं घर, माझं आयुष्य, माझं स्वप्न हे इथंच आहे. या मातीमध्ये, या अंगणात. मी तुमच्या पावलांचे ठसे पाहिले आहेत. ह्या भिंतीवर तुमचे बालपण आहे. मी हे घर सोडू शकत नाही. राज म्हणाला, पण बाबा, तू सगळं आमच्यासाठी केलंस, आता आमची वेळ आहे. शामराव शांतपणे उत्तर देतो, तुम्ही मोठे झालात, यशस्वी झालात, तेच माझं बक्षीस आहे. मी माणसं जोडली, तुमचं जग घडवलं, पण आता तुम्ही मला परत काही देऊ शकत नाही. कारण मी जे दिलं ते कुठल्या किमतीत नाही मोजता येत. मीरा डोळे पुसत म्हणाली, मग आम्ही काय करू? शामराव म्हणतो, फक्त एकच करा. तुम्ही जेव्हा आई बाबा व्हाल व्हाल तेव्हा तुमच्या मुलांसाठी अशीच भावना ठेवा. तुमचं प्रेम, तुमचा त्याग त्यांच्यासाठी निस्वार्थ असू द्या. कारण वडीलपण म्हणजे नुसती जबाबदारी नाही, ती एक यात्रा असते. त्याच रात्री शामरावने अंगणात झोपताना आकाशाकडे पाहिलं. त्याला वाटलं, मी काही मोठं कमावलं नाही, पण दोन माणसं अशी घडवलीत जी जगाला उजळवतील. राज आणि मीरा परत गेले, पण दर महिन्याला यायचे. त्यांनी गावात एक लायब्ररी आणि एक फ्री मेडिकल कॅम्प सुरू केला, बाबाच्या नावाने शामराव देशमुख सेवा केंद्र. गावातल्या प्रत्येक माणसासाठी तो आता शामभाऊ झाला होता. दोन हजार पंचवीस साल. शामराव आता साठ वर्षांचा झाला होता. शरीर थकत होतं, पण मन अजूनही झपाटलेलं. तो आता दुकान बंद करून लायब्ररीमध्ये वेळ घालवायचा. गावातली तरुण पिढी त्याला श्याम काका म्हणून सल्ला घ्यायला यायची. त्याच काळात त्याच्या तब्येतीत थोडा बिघाड सुरू झाला. साखर वाढली होती, दम लागायचा आणि अधूनमधून थकवा. राज आणि मीरा दोघेही काळजीत होते. त्यांनी ठामपणे सांगितलं, बाबा, आता तुला विश्रांती घ्यायलाच हवी. पण शामरावने हसून सांगितलं, माझं काम अजून संपलेलं नाही. माझ्या हातात अजून एक गोष्ट आहे जी तुमच्यासाठीच आहे. एका संध्याकाळी शामरावने आपल्या जुन्या वहीत एक पत्र लिहिलं, त्याच्या आयुष्याचं सार. मुलं जेव्हा घरी आली तेव्हा त्याने त्यांच्यासमोर ती वही ठेवली आणि म्हणाला, हे पत्र वाच. जेव्हा मी या जगात नसेन, पण माझी भावना तुमच्यासोबत हवी. शामरावचं शेवटचं पत्र. प्रिय राज आणि मीरा, माझं आयुष्य फार मोठं नव्हतं, पण त्यातली प्रत्येक क्षण तुमच्यासाठी होता. मी जे काही केलं ते तुमच्या चेहऱ्यावर हसू पाहण्यासाठी केलं आणि ते हसू मला जगवायला पुरेसं होतं. माझा संघर्ष, माझे अश्रू, माझे स्वप्न सगळं आता तुमचं आहे. पण हे लक्षात ठेवा, आयुष्य म्हणजे फक्त यश मिळवणं नाही, तर इतरांना पुढं नेता येणं हाच खरा विजय आहे. राज, तू आता डॉक्टर आहेस. लोकांचा जीव वाचवताना त्यांचं मन जप. शरीरच नाही तर शब्दही औषध असतात. मीरा, तू जगाला दाखवतेस काय चाललंय, पण एकदा स्वतःच्या आत डोकाव. सत्य हे कधी कधी गोंधळात हरवतं, त्याला आवाज द्यायचं काम तुझं आहे. मी तुम्हाला पैसा दिला नाही, मोठा वारसा दिला नाही, पण माणूस घडवलं. तुमच्या मुलांमध्येही हेच संस्कार रुजवा. त्यांना प्रेम द्या, समज द्या आणि वेळ द्या. माझा शेवटचा श्वास कधी येईल माहीत नाही, पण तो येण्याआधी माझं स्वप्न पूर्ण झालंय. मी वडील म्हणून अपूर्ण राहिलो नाही, त्यासाठी तुमचं मनापासून आभार. तुमचा बाबा शामराव. पत्र वाचताना राज आणि मीराचे डोळे ओले झाले. दोघंही गप्प होते, पण अंतर्मनात वडिलांची ती शिकवण रुजत चालली होती. त्या दिवशी मीरा म्हणाली, बाबा, तू नसशील कधीतरी, पण तुझा आवाज या पत्रात कायमचा जिवंत राहील. त्या रात्री शामराव झोपला आणि पहाटे उठलाच नाही. शांत स्मितहास्य घेऊन तो कायमचा निघून गेला. त्याच्या चितेसमोर राज उभा राहून म्हणाला, तू आम्हाला घडवलंस बाबा, आता आम्ही जग घडवू. आयुष्याची शिकवण. आज मी जो आवाज आहे तो माझ्या त्या बाबांमुळे, ज्यांनी कधी मोठमोठे शब्द वापरले नाहीत, पण त्यांच्या शांत कर्तृत्वाने माझं आयुष्य आकारलं. या माझ्या वडिलांना.